प्रशिक्षण घ्यायचं असेल बंडाचे मास्टर या ठिकाणी बसलेले आहेत त्यांनी बंडामध्ये डॉक्टरेट केलेले पंधरा वर्ष आम्ही त्यांचं बंड बघितलेलं तेव्हा विशाल दादा एकच विनंती करतो फक्त यांच्याकडून एक पंधरा मिनिट प्रशिक्षण घ्या तुम्ही खासदार होऊन दिलेलं जाणार आहे थँक्यू आपले नेते आताच ज्यांनी बंडाबद्दल बोललं ते बंडांचे नेते आपले नेते अजितदादा पवार अजितदादा घोरपडे अनाऊन्सर कोण आहेत मला माहित नाही पण मला कुठं नेऊन जोडायला लागला ठीक आहे सांगली पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निमित्ताने इतिहास घडणार याच्यात कुठे शंका राहिलेली नाही मगापासून काही थोडी जास्त काळजी करणारी माणसं चिंता करतायत की कोणत्याही पक्षाने चिन्ह न देता बंड करून राहायची पाळी विशालदादांच्यावर आली विशालदा तुम्ही विश्वास ठेवा नाही तर नका ठेवू पण मी तुम्हाला बोललो होतो हेच होणार हे मला नक्की माहिती होत समाजात काही डॉक्टर असे असतात की ते नाडी बघून आजार ओळखतात त्यामुळं मी इथं घरात बसून मुंबईचा हा लावा ओळखली होती माझ्या आयुष्यातली एक निवडणूक तर अशी झाली आता कबाडी की सर आमचे जवळचे श्री बोलले तिकटच मागायला गेलो नाही ती थोडीशी आपली चूक झाली आणि दादा या पद्धतीने हा जनसमुदाय एकत्र करून त्यांच्या विचाराने उमेदवारी देऊन आणि मग ही सांगली घडवण्याचं सा श्रेय ज्यावेळेला तुम्हाला मिळेल त्यावेळेला तुम्हाला राजकारणातला खरा आनंद मिळेल आणि तो आनंद फार मोठा आहे या सगळ्या अनुभवातून मी गेलो आहे त्यामुळं हा या निवडणुकीचा निकालही मला माहिती आहे आणि या जिल्ह्याची पुढची परंपरा काय होणार आहे त्याची मला नक्की खात्री आहे संपूर्ण देशभर निवडणुकीचं वारं जोरात व्हायला लागलं आहे देशापुढं आणि तुमच्यातल्याही काही लोकांच्या पुढं एक विचार आहे की या देशातून बी जे पी संपवली पाहिजे बरोबर आहे त्रास झालाय आर्थिक व्यवस्था अतिशय विकृत पद्धतीने समाजापुढे मांडली जाते मिळालेल्या अधिकारांचा गैरवापर केला जातोय मला काय कोणावर टीका करायची नाही काय गरजही नाही पण एक नक्की आहे की या परिस्थितीत आपण त्या विचाराला या ठिकाणून बाजूला करणं गरजेचं कर आहे भाजप देशातून हल्ली पाहिजे हटली पाहिजे म्हणजे दिल्लीतून हटली पाहिजे मला विचाराल तर दिल्लीपेक्षा मोठं संकट या सांगलीवर हो आहे आणि म्हणून या जिल्ह्यातून तर भाजप पूर्णपणे हटली पाहिजे याचा ध्यास आपण मनात ठेवून या पुढच्या काळात कामाला ला लागलं पाहिजे त्यामुळं आपण बंडखोर आहोत कुठल्याही पद्धतीचं न्यूनगंड मळात न ठेवता धाडसानी कामाला लागा आणि एक इतिहास रचायला सुरुवात करा निश्चितपणाने जनता पार्टीशी येते आज काय दिसायला लागले हे हा जनसागर सागर काय सांगून जातोय याचा अभ्यास खरं म्हणजे मला काय पक्षश्रेष्ठींना श्रेष्ठींच्यावर टीका करायची नाही परंतु याचा विचार व्हायला पाहिजे काय होणार आहे सांगलीत आणि म्हणून मी मगाशी सांगितलं हे प्रसंग माझ्यावर तर या जिल्ह्यात सगळ्यात जास्त आले परंतु न मगता धाडसाने हातात झेंडा घेऊन पुढे व्हा निश्चितपणाने तुम्हाला जनता उचलून धरल्याशिवाय राहणार नाही आणि एक नवीन इतिहास या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही निश्चितपणाने रचाल या निवडणुकीत बरेच अनुभव येणार आहेत एक अतिशय गरजेची गोष्ट आहे दादा मला असं वाटतंय की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने एक नारा द्यावा धोका को हम दुबारा मोका नहीं देते। हमें मौत चलेगी लेकिन अपमान नहीं चलेगा हमें दुश्मन चलेगा लेकिन गद्दार नहीं चलेगा या परिस्थितीचा अंदाज घेऊन सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अतिशय मुरब्बी कार्यकर्ते या काँग्रेसच्या माध्यमातून या जिल्ह्यात आहेत सगळ्यांच्या पुढं वसंतराव दादांचा आदर्श आहे आणि आत्ताच विशालदानी सांगितलं काँग्रेस पक्षावर किती प्रेम आहे खरी गोष्ट आहे या सगळ्याची जाणीव ठेवून कार्यकर्त्यांनी कुठेही वेळ न घालवता आता कामाला लागावं आणि हा संदेश हा शेवटपर्यंत पोचवण्याचं काम करावं विशालदादांच्या माध्यमातून एक नवीन ने, नेतृत्व या ठिकाणी उभं राहील आणि आमच्या वयाच्या माणसांना आता हीच काळजी आहे की पुढं काय पुढं विशालदादा ही जाणीव ठेवून या पुढच्या काळात आपण काम करावं लागेल अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो पुढील काळात अनेक बदल जे जगात व्हायला लागलेत त्याची पुनरावृत्ती या देशात सांगलीपासून करण्याची गरज आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीच्या या कार्यकर्त्यांची आपल्याला प्रामुख्याने गरज आहे म्हणून आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ही निवडणूक जिंकणं अत्यंत गरजेचं आहे आज निवडणुकीत जरी कालावधी कमी असला तरीसुद्धा मतदारापर्यंत जा विश्वास निर्माण करा आणि ते प्रत्येक मत हे आपल्या पारड्यात कसं पडेल याची याचं नियोजन करा आणि मताची टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करा या ठिकाणी मी मगाशी वहिनी सांगितलं की आमचं घर आता एकवटलं आहे खरं आहे आणि याची गरजही होती तर या पुढील काळात याच पद्धतीने हा जिल्हा घडवण्यासाठी तुमचं एकवटलेलं घर असंच राहू द्या आणि एक नवीन इतिहास या ठिकाणी निर्माण करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूयात बंधूंनो देशात काही चिंता काही पक्षांना लागली आहे त्याच पद्धतीची चिंता या जिल्ह्यात निर्माण झालेल्या मोठ्या सहकारी संस्थाला जी घरघर लागली आहे त्याच्यातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लागलेली आहे आणि या चिंतेतून चिंतेतून बाहेर काढण्यासाठी ही निवडणूक जिंकणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे याच्यात दोन विचार आहे एक या निवडणुकीच्या माध्यमातून जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना प्रगतीची नवीन साधनं करून देणं आणि विकृत मनोवृत्तीची शासनातील काही विकृत माणसं ही बाजूला ठेवणं ही सुद्धा या काळातली गरज आहे वसंतराव दादांच्या काळापासून सांगली ही सहकार पंढरी म्हणून ओळखली जाते या सहकाराच्या माध्यमातून अनेक प्रपंच उभे राहिले ही वस्तुस्थिती आहे जर सर्वेच घ्यायचं म्हणलं तर सहकारावरच सांगली जिल्हा उभा राहिला असं त्याचं उत्तर निघणार आहे परंतु या पुढच्या काळात या ठिकाणी ही सहकार मंडळी टिकवणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून विकृत मनोवृत्तीच्या सगळ्या लोकांना या राजकारणापासून बाजूला ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे नाहीतर या सहकारी संस्था शिल्लक राहणार नाहीत याच्यावर बोलायचं म्हणलं तरी एक दिवस पुरणार नाही एवढं प्रचंड उलतापादत या जिल्ह्यात काही लोकांनी केली करत चाललेले आहेत या पुढच्या काळात आणखीन काही करतील आणि म्हणून आपण सगळेजण जागे होऊन या निवडणुकीत आपण जिंकणार आहे नक्की आहे परंतु एक मत सुद्धा बाजूला जाता कामा नये याची काळजी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे किती पोटतिडकीने मी बोललो विशालदादा बोलली आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत नाही जाऊ शकणार परंतु या जिल्ह्याची चिंता करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन जिल्हा वाचवण्यासाठी जिल्ह्यातील सहकारी चळवळ वाचवण्यासाठी सर्वसामान्य लोकांच्या प्रपंचासाठी उपयोगी पडणारी साधनं वाचवण्यासाठी या निवडणुकीत जास्तीत जास्त टक्केवारीने मतदान करा आणि ते सुद्धा विशाल दादांना मतदान करा आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की बऱ्याच दिवसांनी ही संधी आली आहे संधी वाया जायला नको युद्ध रोज होत नसतात परंतु ज्या वेळेला होतात त्यावेळेला कर्तबगार माणसांनी त्यात भाग घेऊन जनतेला समाजाला आणि देशाला दिशा देण्यासाठी इतिहास घडवावा लागतो आणि ते काम आज विशालदादा करतायत बसून चार पाच लोकांनी उल्लेख केला की आता माघार नाही माघारीसाठी अर्जच देत नाहीये माघारी घेण्याचा प्रश्नच येत नाही मी मगाशीच सांगितलं ना एका निवडणुकीत अशीच वेळ माझ्यावर आली होती मी तिकीट मागायलाच गेलो नाही अर्ज भरला आणि प्रचाराला सुरुवात केली मला तिकडेच नको होतं या देशातील सगळ्या पक्षांचं मी काय घोडं मारलं आहे मला माहीत नाही पण पक्ष माझ्या बाबतीत काही सरळ नाहीत आणि आता कदाचित कधीतरी शेजारी बसतात तर हात का काय कुणाला माहीत नाही परंतु काही काळजी करू नका या सगळ्या परिस्थितीतून एक नवीन इतिहास समाजापुढे मांडूया आणि समाजाचं समाधान करू तुमचं प्रेम आहे काँग्रेस पक्षावर त्या पक्षाचंही समाधान करू काय होत ना दादा असे बरेच प्रसंग बघितले तुम्ही आणि पर्यायी पक्षसुद्धा सांगलीतलंच निर्माण करू काय काळजी करू नका आता या शेवटी झालेल्या दोन तीन निवडणुका मी स्वत नाव दिलेल्या पक्षाच्या मार्फत लढवल्या त्यांना अंडीच पडतो कागदपत्र इकडे त्यामुळं हे लोकशाहीतील तरतुदींची काळजी करू नका याच्यावर आपल्याकडे भरपूर मार्ग आहेत आणि त्या सगळ्या मार्गातून एक चांगली तरुणांची टीम या ठिकाणी उभी करू एवढं मी या ठिकाणी सांगतो परंतु तरुणांनी आता गेल्यावर एक मिनिटसुद्धा वाया न घालता एका मिनिटात किती मतदारांना भेटता येईल त्याचा अंदाज घेऊन प्रत्येक मतदापर्यंत जाऊन त्यांना प्रवृत्त करणं ही कामगिरी निश्चितपणाने बजावली पाहिजे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुमच्या या परिश्रमावरच या जिल्ह्याचं पुढचं भवितव्य अवलंबून आहे शंभर वर्षाचा पुढचा इतिहास लिहिण्याचा वेळ आलेला आहे आणि ते लिहिण्यासाठी तुम्ही मदत करावी एवढंच माझी विनंती आहे ही विनंती करून मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र